नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Amruth Marathi Katha मध्ये, जिथे प्रत्येक कथा आपल्याला शिकवते भक्तीचा सार, शौर्य आणि करुणा. आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी फक्त भयाची नाही, तर भक्ती, शौर्य आणि करुणेची आहे. गंगेच्या काठावर वसलेली नगरी, जिथे प्रत्येक वाऱ्यात शिवाचं नाव आहे. पण एक काळ असा आला जेव्हा या पवित्र भूमीवर अहंकार आणि अन्यायाचं सावट पसरलं. त्यावेळी महादेवांनी निर्माण केलं एक असं रूप ज्याचं दर्शन साक्षात काळालाही थांबवणारं होतं. तो होता कालभैरव. आजची ही कथा आपल्याला सांगेल कसा जन्म झाला या भैरवाचा आणि का आजही वाराणसीच्या प्रत्येक रस्त्यावर त्याचं नाव भक्तांच्या ओठांवर ऐकू येतं.
वाराणसी, गंगेच्या काठावर वसलेली, प्राचीन काळापासून पवित्र मानली गेलेली नगरी. ही नगरी जिथे प्रत्येक रस्त्यावर मंदिरं आहेत, प्रत्येक वाऱ्यात मंत्र आहेत आणि प्रत्येक जीवाच्या श्वासात महादेवाचं नाव आहे. पण एके दिवशी या पवित्र नगरीत असा प्रसंग घडला ज्याने विश्वाच्या प्रत्येक कणाला हलवून टाकलं. एकदा ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव या तिघांमध्ये वाद झाला. कोण सर्वश्रेष्ठ? ब्रह्मदेव म्हणाले, मी सृष्टी निर्माण केली म्हणून मी श्रेष्ठ. विष्णू म्हणाले, मी तिचं पालन करतो म्हणून मी श्रेष्ठ. आणि महादेव शांत बसले. ब्रह्मदेवानी विचारलं, महादेव, तुम्ही काही बोलत नाहीत की तुम्हालाही भीती वाटते? महादेवांनी शांतपणे डोळे उघडले. त्यांच्या नजरेत विश्वनिर्माण आणि संहार दोन्ही सामावलेले होते. ते म्हणाले, अहंकाराचं मूळ नेहमी नाशातच संपतं. सृष्टीच्या प्रत्येक घटकाला त्याचं स्थान आहे, पण जो स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतो तो सत्यापासून दूर जातो. ब्रह्मदेवांनी रागाने म्हणाले, जर मी तुम्हाला शाप दिला तर तुम्ही काय कराल? वातावरण अचानक गरम झालं. गंगा जलसुद्धा स्थिर झालं. महादेवांनी तृतीय नेत्र उघडलं आणि त्या तेजातून प्रकट झाला एक अद्भुत, भयानक आणि दिव्य रूप, भैरव. तो काळासारखा गडद होता, पण त्याच्या डोळ्यात तेज सूर्यापेक्षा जास्त, हातात खड्ग, गळ्यात मुंडमाळ आणि चेहऱ्यावर शांततेचं पण भयंकर भाव. तो म्हणाला, मी भैरव आहे, काळाचं रूप, महादेवाचा क्रोध, धर्माचा रक्षक. त्याने एका क्षणात ब्रह्मदेवाचा एक अहंकारी मुख छेदला. सगळं विश्व थरथरलं, देवतांनाही भय वाटलं. तेव्हा महादेव प्रकट झाले आणि म्हणाले, भैरवा, तू माझा रौद्र रूप आहेस. जिथे अन्याय, पाप आणि अहंकार असेल तिथे तू धर्माचं रक्षण करशील. भैरवाने नमस्कार केला आणि म्हणाला, मी सदैव तुझ्या आज्ञेत राहीन प्रभू. त्या दिवसानंतर त्याला कालभैरव म्हटलं जाऊ लागलं, म्हणजे काळावर राज्य करणारा, धर्माचा पहारेकरी.
महादेव म्हणाले, वाराणसी ही माझी नगरी आहे आणि या नगरीचं रक्षण करण्याचं कार्य मी तुला देतो. त्या दिवसानंतर कालभैरव वाराणसीचे रक्षक देवता झाले. म्हणतात, वाराणसीला येणारा प्रत्येक भक्त भैरवाचे दर्शन घेतल्याशिवाय महादेवाचं पूजन पूर्ण होत नाही. भैरव हे काळाचे अधिपती आहेत. ते ठरवतात कोणता जीव केव्हा या जगातून मुक्त होईल. त्यांच्या चरणाशिवाय मुक्तीही अपूर्ण मानली जाते. पण कालभैरव फक्त रौद्र नाहीत, त्यांच्या रौद्रतेतही एक करुणा आहे, भक्तांसाठी संरक्षणाचं कवच. एकेवेळी एक गरीब ब्राह्मण होता, नाम भक्तकुमार. तो दररोज कालभैरवाचं नामस्मरण करत असे. लोक त्याची चेष्टा करत म्हणायचे, भैरव म्हणजे भय, त्यांची पूजा का करतोस? पण भक्तकुमार म्हणायचा, भय नव्हे, ते माझ्या जीवनाचं धैर्य आहेत. एके दिवशी त्या गावात दरोडेखोर आले. घरं जळाली, मंदिरं उद्ध्वस्त झाली. पण जेव्हा ते भक्तकुमाराच्या झोपडीपाशी आले, अचानक वाऱ्याने विवा विझला आणि काळोखात तेजोमय डोळे दिसले. संपूर्ण गावाने पाहिलं, त्या दरोडेखोरांना काहीतरी अदृश्य शक्तीने थांबवलं. सकाळी लोकांनी पाहिलं तर भक्तकुमार शांतपणे भैरवाचा नावाचा जप करत होता आणि दरोडेखोर भीतीने गाव सोडून गेले होते. त्या दिवसापासून गावात म्हणू लागले की जिथे भैरव असतात तिथे भीती राहत नाही. म्हणतात, भैरवाची पूजा करायची म्हणजे आपल्या अंतर्मनातील भीती, अहंकार आणि दुष्ट विचारांचा नाश करणे. त्यांची आराधना भक्ताला धैर्य, संयम आणि सत्यमार्ग देते. काल भैरव जयंतीच्या दिवशी भक्त दिवसभर उपवास करून रात्री भैरवाचं नामस्मरण करतात. म्हणतात, त्या रात्री काळही थांबून त्यांना नमस्कार करतो. ही कथा शिकवते की अहंकार नाश घडवतो, पण श्रद्धा संरक्षण देते. भैरवाचं रूप आपल्याला आठवण करून देतं की शक्तीचा उपयोग नेहमी धर्मासाठीच व्हावा.
ही कथा शिकवते की अहंकार नाश घडवतो, पण श्रद्धा संरक्षण देते. भैरवाचं रूप आपल्याला आठवण करून देतं की शक्तीचा उपयोग नेहमी धर्मासाठीच व्हावा. ही होती कथा कालभैरव, काळाचं रूप, भक्तीचा आधार. भैरव आपल्याला शिकवतात की भक्ती म्हणजे फक्त नमस्कार नव्हे, तर स्वतःच्या भीतीवर विजय मिळवणं आहे. जिथे श्रद्धा असते तिथे रक्षण असतं आणि जिथे भैरव असतात तिथे भय राहत नाही. म्हणूनच म्हणतात, भक्ती अशी करा जिथे काळसुद्धा थांबून नमस्कार करतो. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर Amruth Marathi Katha ला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक कथा तुम्हाला देईल भक्तीचा अर्थ.